भरडू धरणात विजेचा शॉक लागल्याने युवकाचा मृत्यू. नवापूर तालुक्यातील भरडू नागन प्रकल्प धरणात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या युवकाला विजेचा धक्का लागल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नवापूर तालुक्यातील भरडू धरणात सकाळी नऊ वाजता मासेमारी करणारा अर्जुन धनजी गावित व एकोणसाठ हा राहणार केडी, तालुका नवापूर या धरणात जाळे टाकून जाळ्यात अडकला. विजेची वायर एकीकडे करत असताना त्याला जोरात शॉक लागल्याने धरणातच त्याचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, head constable Arun Kokani, police constable Ramsingh Thakare घटनास्थळी दाखल झाले. गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात रवाना करण्यात आले. धरणाच्या वरून जाणारी विजेची वायर एकीकडे करण्याचा प्रयत्न करत असतानाच मासेमारी करणाऱ्या युवकाला विजेचा धक्का लागून त्याला त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मासेमारी करणाऱ्या मयत युवकाचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात महेंद्र अर्जुन गावित राहणार केडी यांनी खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास head constable Arun Kokani, police constable Ramsingh Thakare करत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून नवापूर ता नवापूर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे धरण, नदी, नाले ओव्हरफ्लो होऊन अतिवेगाने वाहत आहेत. तसेच भरडू नागन प्रकल्प देखील पूर्ण क्षमतेपेक्षा जास्त भरलेला असून अतिवेगात पाणी सोडण्यात आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.